नमस्कार. पैनगंगा,वर्धा व वैनगंगा खोऱ्यातील संगमस्थळ आपण बघत आहोत. आजचा हा आपला पुढचा व्हिडिओ आहे. आजच्या ज्या नद्या आहेत त्या आहे जांब आणि वर्धा. जांब आणि वर्धा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे कलोल, जे नागपूर जिल्ह्यात आहे. आणि पुढची नदी आहे वर्धा आणि बेंबळा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे नांदे सांगवी, जे यवतमाळ जिल्ह्यात आहे. आता बघा काय होतं आहे की त्या सगळ्या नद्या, त्यांच्या संगमावर असणारं स्थळ आणि प्लस ते कोणत्या जिल्ह्यात आहे, हे सगळं जेव्हा एकत्र घ्यायची वेळ येते ना, तेव्हा फार विचार करावा लागतो. कधी कधी ट्रिक लगेच सुचते मला, पण कधी कधी खूप विचार करावा लागतो. जशी ह्या ट्रिकच्या वेळेस की मला समजत नव्हतं की मी कशा पद्धतीने करू, तर मग मी केला आहे प्रयत्न. एक लेंदी वाटेल थोडीशी तुम्हाला ती ट्रिक, पण समजून घ्या, मी गोष्टीच्या स्वरूपात सांगते. आणि जर याच्यानंतर जर माझ्या नंतर मला काही आयडिया क्लिक झाली तर मग मी हा व्हिडिओ कॅन्सल करून दुसरी सोपी ट्रिक नक्की आणेल तुम्हाला. तर एवढी फक्त ॲडजस्ट करा. तर मग आता लक्षात कसं ठेवायचं, जांब नदी आणि वर्धा नदी आणि वर्धा आणि बेंबळा नदी, तर याच्यात कसं लक्षात ठेवायचं सांगते की वर्धा नावाची जी एक मुलगी आहे ती नागेश नावाच्या मुलाला जाब विचारायला जाते की तू असं असं का केलं म्हणून. ती त्याला जाब विचारते, मग तो काय करतो, कल्ला करतो. कल्ला म्हणजे काय, आरडाओरड करणं. जाब विचारणं म्हणजे तर माहिती असेल की तू असं का केलं, आमकं टमकं, ठीक आहे. मग वर्धा बोंबलत होती. हां, आता मला हे शब्द घ्यावे लागत आहे कारण दुसरं काय मला सुचत नाही आहे, तर मग तेवढं तुम्ही फक्त ॲडजस्ट करा. तर वर्धा बोंबलत होती तर याचा आपण काय अर्थ घ्यायचा की तेच ती जेव्हा आरडा चिडून विचारत होती त्याला, वर्धा बोंबलत होती म्हणून माळी काका मग मध्ये पडले. कशासाठी, तर सांगायला की नाही नाही तो निर्दोष आहे बाबा, त्याला का त्याला बोलू नकोस तू असं. ठीक आहे. आता मी ही ट्रिक बनवली आहे, या पद्धतीने लक्षात ठेवा, याच्यात सगळे शब्द आपले कव्हर होत आहेत. मी आता एक्सप्लेन करते. हे बघा, वर्धाने जाब विचारला म्हणून नागेशने कल्ला केला. वर्धा बोंबलत होती म्हणून माळी काका मध्ये पडले सांगायला. आता बघा, वर्धा फॉर वर्धा नदी, जाब फॉर जांब नदी, नंतर नागेशवरून नागपूर हे लक्षात ठेवायचं आणि कल्लावरून कलोल हे संगमस्थळ लक्षात ठेवायचं. नंतर पुन्हा वर्धा फॉर वर्धा नदी, बेंबळा, हां बोंबलतला बेंबळा नदी लक्षात ठेवायचं, माळीसाठी यवतमाळ जिल्हा लक्षात ठेवायचा आणि सांगायला सांगायलावरून नांदे सांगवी हे अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं. हे बघा, आत्ता ही ट्रिक थोडी मोठी वाटू शकते, लेंदी वाटू शकते, पण एकदा आकलन झाली ना, तिथे ऑप्शन्स असतात, ऑप्शनवरून आपल्याला लगेच क्लिक होऊन जातं की काय करायचं आहे. त्यामुळे इथे अवघड वाटू शकते, पण तिथे शंभर टक्के तुम्हाला उत्तरं सुटतील. फक्त हे मन लावून समजून घ्या की मला काय सांगायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.